नमस्कार, My Recipes Marathi या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचे मनापासून स्वागत. आज मी तुमच्यासोबत रक्षाबंधन आणि नारळी पौर्णिमा स्पेशल अशी एक रेसिपी शेअर करत आहे, तर ती म्हणजे ओल्या नारळाची वडी. पहा, दिसायला अगदी सुरेख आणि पांढऱ्या शुभ्र दिसणाऱ्या या वड्या अगदी महिनाभर आरामात टिकतात. रक्षाबंधन किंवा नारळी पौर्णिमा म्हटलं की आपल्याकडे नारळाचे विविध पदार्थ हे होतातच किंवा काहीतरी गोडधोड हे बनवलेच जाते. तर अशा वेळी अगदी झटपट अशी वीस ते पंचवीस मिनिटात तयार होणारी आणि महिनाभर टिकणारी ही ओल्या नारळाची बर्फी किंवा वडी नक्की बनवून पहा. रेसिपी अगदी साधी सोपीच आहे आणि बनवायला जितकी सोपी आहे तितकीच ती टेस्टी देखील आहे. चला मग सुरुवात करूया. तर इथे मी दोन वाटी ओल्या नारळाचा चव घेतलेला आहे. तर ओल्या नारळाचा काळा भाग असतो तो मी चाकूने कट करून घेतला आणि नंतर त्याचे बारीक बारीक तुकडे करून ते मिक्सरमधून बारीक फिरवून घेतलेले आहेत. तर अशा प्रकारे हा ओल्या नारळाचा चव मी इथे बनवून घेतलेला आहे. आता गॅसवर एक कढई ठेवावी आणि यामध्ये दोन चमचे साजूक तूप घालावे. तूप गरम झाले की यामध्ये हा दोन वाटी ओल्या नारळाचा चव घालावा. मध्यम आचेवर हा ओल्या नारळाचा चव तुपामध्ये चांगला परतून घ्यायचा आहे, म्हणजे याचा ओलसरपणा थोड्याफार प्रमाणात कमी होईल आणि वड्या अगदी खुसखुशीत तयार होतील आणि महिनाभर आरामात टिकतील देखील. त्यामुळे इथे मी कलत्याने हलवत साधारण दोन ते तीन मिनिटे मध्यम आचेवर मी हा ओल्या नारळाचा चव चांगला परतून घेतला आहे. तर कलत्याने एकसारखे हलवत राहावे, जेणेकरून हा ओल्या नारळाचा चव तळाशी लागणार नाही किंवा करपणार नाही. तर पहा, दोन ते तीन मिनिटे झालेली आहेत आणि पूर्वीपेक्षा हो ओल्या नारळाचा चव थोडासा सुकलेला आहे. आता यामध्ये त्याच वाटीने एक वाटी साखर घालावी. साखर घातल्यानंतर कलत्याने व्यवस्थित हलवत चांगले मिक्स करून घ्यावे. तर इथे आपण दोन वाटी ओल्या नारळासाठी एक वाटी म्हणजे निम्म्या प्रमाणात साखर घेतलेली आहे. जर तुम्हाला गोड जास्त प्रमाणात आवडत असेल तर तुम्ही साखरेचे प्रमाण थोडेसे वाढवू शकता. साखर घातल्यानंतर दोन मिनिटे मध्यम ते मोठ्या आचेवर इथे मी कलत्याने व्यवस्थित हलवून घेतलेले आहे आणि साखर निम्म्या प्रमाणात विरघळलेली आहे. तर आता यामध्ये सेम त्याच वाटीने पाऊण वाटी दुधावरची साय घालायची आहे. यामुळे वड्या अगदी पांढऱ्या शुभ्र होतात आणि याला एक रिच टेस्ट देखील येते. तर पहा, साय घातल्यानंतर कलत्याने व्यवस्थित हलवत मी अशा प्रकारे मिक्स करून घेतलेले आहे. तर इथे हे मिश्रण थोडेसे सैलसर झालेले आहे. तर आता हे मिश्रण चांगले घट्ट होईपर्यंत याला चांगले शिजवून घ्यायचे आहे. तर इथे मी कलत्याने व्यवस्थित हलवत मध्यम ते मोठ्या आचेवर चांगले शिजवून घेत आहे. तर आता यामध्ये अगदी चिमूटभर मीठ घालायचे आहे, कारण मिठामुळे गोड पदार्थाची चव आणखी वाढते. तर कलत्याने एकसारखे हलवत हे मिश्रण चांगले घट्ट होईपर्यंत मी मध्यम आचेवर शिजवून घेत आहे. तर पहा, इथे तीन ते चार मिनिटे झालेली आहेत आणि हे मिश्रण पूर्वीपेक्षा थोडेसे घट्टसर होत आलेले आहे. आता यामध्ये अर्धा चमचा वेलची पावडर घालावी आणि पुन्हा एकदा हे कलत्याने चांगले मिक्स करून घ्यावे. वेलची पावडरमुळे देखील या वड्या अगदी छान लागतात. तुम्हाला जर वेलची पावडर घालायची नसेल तर नाही घातली तरी देखील चालेल. या ओल्या नारळाच्या वड्या बनवण्यासाठी इथे आपण साय घातलेली आहे. जर तुम्हाला साय घालायची नसेल तर त्याऐवजी तुम्ही अर्धी वाटी दुधाचा वापर करू शकता. तर पहा, अशा प्रकारे इथे मी कलत्याने एकसारखे हलवत हे मिश्रण घट्टसर होईपर्यंत चांगले शिजवून घेत आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता, आता पाच ते सात मिनिटे झालेली आहेत आणि हे मिश्रण चांगले घट्टसर झालेले आहे आणि कढईपासून हे मिश्रण पूर्णपणे सुटू लागलेले आहे. पहा, आता हे परफेक्ट असे बॅटर तयार होत आलेले आहे. हे मिश्रण चांगले घट्टसर होऊ लागले की ते अगदी पांढरे शुभ्र होते आणि ते थोडेसे हलके देखील होऊ लागते. तर इथे आपल्याला हे मिश्रण तयार झाले आहे की नाही हे पाहण्यासाठी एका प्लेटमध्ये यातील चमचाभर मिश्रण काढून घ्यायचे आहे आणि हवेने किंवा फुंकर मारून ते थोडेसे थंड करून घ्यावे आणि अशा प्रकारे त्याची एक गोळी करून घ्यावी. जर गोळी हाताला अजिबात चिकटत नसेल आणि त्याला छान असा गोलाकार देता आला की समजावे हे बॅटर अगदी परफेक्ट तयार झालेले आहे. तर इथे मी अगोदरच एका ताटाला थोडेसे तूप लावून घेतले होते. त्यामध्ये हे सर्व मिश्रण घालावे आणि कलत्याने हलकेच प्रेस करून घ्यावे. आता एका सपाट बुडाच्या वाटीला थोडेसे तूप लावून पुन्हा एकदा हे मिश्रण हव्या त्या जाड आकारात अशा प्रकारे थापून घ्यायचे आहे. तुम्हाला जितपत जाड किंवा पातळसर वड्या हव्या आहेत त्या आकारात हे मिश्रण अशा प्रकारे थापून घ्यावे. तर पहा, ताटामध्ये मी थोडीशी जागा शिल्लक आहे कारण मला थोड्याशा वड्या या जाडसरच हव्या आहेत. तर अशा प्रकारे इथे हे ताटामध्ये सर्व मिश्रण मी चांगले थापून घेतलेले आहे. आता हे मिश्रण पाच ते सात मिनिटांसाठी थंड होऊ द्यायचे आहे. तर पहा, पाच ते सात मिनिटे झालेली आहेत आणि हे मिश्रण चांगले सेट झालेले आहे. हाताला थोडेसे हे गरम लागत आहे, हे पूर्णपणे थंड झालेले नाही. तर आता हे गरम असतानाच एका चाकूला थोडेसे तूप लावावे आणि हव्या त्या आकारात अशा प्रकारे याच्या वड्या कट करून घ्यायच्या आहेत. तर इथे तुम्ही फक्त चाकूने अशा प्रकारे याची सरळ सरळ रेष देखील ओढू शकता. शेवटपर्यंत अशा प्रकारे दाबून कट करायची आवश्यकता नाही, कारण नंतर जेथे आपण रेष चाकूने मारलेली आहे त्या ठिकाणी या वड्या अगदी सहजपणे निघतात. तर पहा, अशा प्रकारे इथे मी चाकूने अगदी चौकोनी आकारात या वड्या कट करून घेतलेल्या आहेत. तर आता लगेचच याच्या वड्या ताटापासून सुट्या करायच्या नाहीत, तर हे थोडेसे थंड होऊ द्यायचे आहेत. साधारण पंचवीस ते तीस मिनिटांनंतर या वड्या पूर्णपणे थंड होतात. तर चाकूने अशा प्रकारे खालच्या बाजूने अलगद उचलले की त्या ताटापासून सुट्या होतात. तर इथे तुम्ही पाहू शकता हा सर्व बेस अगदी ताटापासून अलगदपणे सुटा झालेला आहे. तो ताटाला अजिबात चिकटलेला देखील नाही. आणि येथे तुम्ही पाहू शकता आपण चाकूने फक्त रेष ओढून घेतलेली होती, अगदी त्याच आकारात या वड्या सुट्या होत आहेत. पहा, अगदी खुसखुशीत अशा या महिनाभर टिकणाऱ्या ओल्या नारळाच्या वड्या तयार झालेल्या आहेत. या वड्या अजिबात चिकट देखील झालेल्या नाहीत. तर रक्षाबंधन स्पेशल खास अशा या ओल्या नारळाच्या वड्या तयार झालेल्या आहेत. तुम्हाला जर आजची रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.